मंडळी नमस्कार. एक सहा सात दिवसापूर्वी मी गुगलवर एक साधारण हेलिकॉप्टरची किती प्राईज असते तर मी जरा सर्च केलं, तर रॉबिन्सन कंपनीचं आर सिक्स्टी सिक्स जे हेलिकॉप्टर आहे त्याची अंदाजे आठ कोटी रुपये प्राईज आहे. असं जस्ट मी चेक करत होतो की बाबा काय प्राईज असते या हेलिकॉप्टरची, विमानांची. तर मग काय, गेले सात आठ दिवस माझं गुगल असेल, यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, अशा काही मोठमोठ्या जाहिराती माझ्या स्क्रीनवर दिसायला लागल्या. मग त्या जाहिराती म्हणजे काय, जर तुम्हाला अमेरिकेत का युरोप कंट्रीमध्ये फिरायचं असेल तर तुम्हाला आम्ही जगभ्रमंती तुमची करून देईल, या ठिकाणी व्हिजिट करा. कॅनडामध्ये तुम्हाला स्वप्नाचं घर पाहिजे असेल, ड्रीम होम पाहिजे असेल तर अशा ठिकाणी तुम्ही व्हिजिट करा, अशा ठिकाणी पैसे गुंतवा. जर तुम्हाला काही सर्व मोठमोठी गाडी जर खरेदी करायची असेल तर आम्ही तुम्हाला चांगली सेवा देऊ. अशा काही जाहिराती येत होत्या. मी काही दिवस चक्रावून गेलो होतो की बाबा हे काय चालू आहे. मग एक चार पाच दिवस ते सुरू होतं. नंतर मग मी काय केलं, गुगलवर सेकंड हँड कपडे कुठे मिळतील, आपली चप्पल, फाटकी चप्पल कुठे दुरुस्त करून मिळेल हे टाकलं. आणि तेव्हा कुठे मग जाहिराती दुसऱ्या सुरू झाल्या. काय तर दोन किलो पावडरवर, आपली धुण्याची पावडर आहे ना, त्याच्यावर एक पॅकेट मॅगीचं फ्री, ला लादी घासण्याचं ब्रश असेल त्याच्यावर केरसुनी फ्री, अशा जाहिराती सुरू झाल्या. आणि तेव्हा कुठे मी स्थिरावलो की आता कुठे जे आपलं आयुष्य व्यवस्थित सुरू आहे. बघा मंडळी, विनोदाचा भाग सोडून द्या, हा विनोद झाला तो भाग सोडून द्या. परंतु आज ज्या पद्धतीने जे ऑनलाईनचा जमाना सुरू झालेला आहे, डिजिटल युग सुरू झालेला आहे, आणि त्या युगामध्ये सर्वसामान्य असतील, मिडल क्लास वर्ग असेल, जे ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. तरुण वर्गांची पण. हे खेळचे जे ॲप आहेत, रम्मीसारखा असेल किंवा विविध ॲप जे पैसे टाकून त्याच्यामध्ये पैसे गुंतून तो खेळ खेळला जातो आणि त्याच्यामध्ये खूप फसवणूक होते, आपले आर्थिक नुकसान होतं. आज ज्या पद्धतीने आजचं वातावरण सुरू आहे, फोर्टी प्लस जे चाळीस प्लसचे जे पुढं आहेत त्यांना तर बऱ्याच जणांना हे अनुभव येतच असतील. कारण हे नवनवीन ज्या काही तंत्रज्ञान विकसित झालेलं आहेत ते आपल्यासारख्या लोकांना आत्मसात करायला जरा वेळ लागतो, अवधी लागतो. परंतु आपल्यासारख्या लोकांनी पण ते अपडेट राहणं गरजेचं आहे. परंतु त्याच्या त्रुटी, त्यांचे दुष्परिणाम जे आहेत ते आपण काळजीपूर्वक बघितले पाहिजेत. त्याच्यामुळे ह्या सर्व व्यवहार करताना ह्या सगळ्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. परंतु जी ज्येष्ठ नागरिक असतात त्यांचे जे निवृत्ती झाल्यानंतर जे पैसे मिळालेले असतात किंवा इतर माध्यमातून ज्यांना ते काही पैसे मिळालेले असतात ते आपल्या बँकेमध्ये ते ठेवून दिलेले असतात. परंतु आज ज्या ज्या पद्धतीने आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल, हे लिंक झालेलं आहे, त्याच्यामुळे तुमची जी खाजगी बाब आहे, खाजगी माहिती ही ती आता सार्वजनिक झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा तुम्ही आम्ही सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. पुण्यासारख्या ठिकाणी मागे जर बघितलं असेल तर ए आयच्या माध्यमातून किती जणांची फसवणूक केली. साधारण जी मंडळी असतात ती मंडळी फसवणूक करताना एक निवृत्त जे शिक्षक असतात त्यांना जास्त टार्गेट केलं जातं, त्यांना जास्त केंद्रित केलं जातं, कारण त्यांचा निवृत्तीनंतरचा जो त्यांचा पगार मिळालेला असतो आणि शिक्षक वर्ग कसे असतात, एक सरळ मार्गे चालणारा हा पेशा आहे. त्याच्यामुळे ह्या अशा ह्या ज्या ए आयच्या माध्यमातून ज्या फसवणूक होतात आणि त्याला जास्त करून ही चांगला वर्ग असतो, जो सज्जन वर्ग असतो तो त्या ठिकाणी फसला जातो आणि त्यांच्या आर्टिफिशियल जी इंटेलिजन्स जी काही त्यांची फसवणूक करण्याची जी माध्यमं ते वापरतात त्यामध्ये पुरता आपण फसलो जातो. त्याच्यामुळे विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. आता ए आयचं बोलायचं झालं तर ए आय म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय? मानवी कृत्रिम बुद्धिमत्ता. म्हणजे एखाद्या मशीनमध्ये हे ही जी मशीनमध्ये ही बुद्धिमत्ता वापरून ते मशीन त्याचं तर्क काढणं, त्याच्या समस्या सोडवणं, त्याच्या एखाद्या कामासाठी लवकर त्यातून काम होणं, अशा काही ह्या गोष्टी वापरल्या जातात आणि हे तंत्रज्ञान त्या ठिकाणी वापरलं जातं. परंतु पुण्यासारख्या ठिकाणी जर बघितलं असेल की ह्या ए आयच्या माध्यमातून चांगल्या सुशिक्षित वर्गाला फसवलं गेलं. थोडी साधी रक्कम नाही हो, कोटीच्या घरात त्यांना अडकवलं गेलेलं, फसवलेलं आहे. बरं, हे काय करतात हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. त्याच्या माध्यमातून अरेस्ट करतात, ब्लॅकमेल करतात, तुम्हाला अरेस्ट होणार आहे, तुम्हाला ते चित्र त्या ठिकाणी तयार केलं जातं. काय तयार केलं जातं तर एका ठिकाणी न्यायालय सुरू आहे, तिथं हिअरिंग सुरू झालेलं आहे. आता आपले सर्वांना माहिती परिचयाचे I P S अधिकारी, एकदम ग्रेट अधिकारी आहेत विश्वास नांगरे पाटील, यांचे नेम प्लेट वापरून त्या ठिकाणी लोकांना फसवलं जातं. अशा पद्धतीने ए आयच्या माध्यमातून लोकांना, नागरिकांना फसवलं जातं. त्यांना त्या ठिकाणी चित्रण उभं केलं जातं की आता न्यायालयात तुमची सुनावणी झालेली आहे, तुम्ही चुकीचं कृत्य केलेलं आहे, त्यांना तुम्हाला आता त्या ठिकाणी न्यायालयात जर तुम्हाला यायचं नसेल किंवा ह्या केसपासून तुम्हाला दूर राहायचं असेल तर तुम्हाला इतके इतके फरक पैसे द्यायला लागतील, तेव्हा त्यातून तुमची सुटका होईल, असं ते भासवलं जातं. आणि सर्वसामान्य नागरिक जो सज्जन गृहस्थ असतो, ज्याचा काही जास्त कोणाशी संबंध नसतो, तो पुरता अडकला जातो आणि त्याच्या त्या ह्याच्यामध्ये फसला जातो आणि तो धावाधाव करून इकडून तिकडून पैसे गोळा करून, जमीन असेल तर ती जमीन विकून ते पैसे गोळा करून समोरच्या व्यक्तीला दिले जातात.
असे प्रकार खूप वाढलेले आहेत. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिक असतील यांनी खूप सतर्क काळजीपूर्वक राहणं गरजेचं आहे. आणि एक सांगा, जर आपण कर नसेल तर डर कशाला? काही कोणाला घाबरायची गरज नाही आहे, काही काही भिण्याची गरज नाही आहे, आवश्यकता नाही आहे. बिंदास राहा, निर्भीड राहा. काय कोण कोणा आपलं काही कोणाचं केलं नाही तर कोण आपलं काय वाकडं करणार आहे. त्याच्यामुळे ही जी सर्वसामान्य जी नागरिक असतात ते अशा ह्याला भूल म्हणजे फसले जातात. खिसे कापू किंवा ट्रेनमध्ये बाकी इतर गोष्टी चोरणं आता हे थोडं कमी झालेलं आहे. आता चोर पण हाय प्रोफाईल झालेले आहेत. तुमच्या आता बँकेच्या अकाउंटवर डल्ला मारतात. त्याच्यामुळे तुम्ही हे जे ऑनलाईन असेल, डिजिटल असेल, ह्या खूप काळजी घेणं गरजेचं आहे. आज बघा, मला स्वतःला आलेला अनुभव मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो. दोन का तीन वर्षापूर्वी मी एक ऑनलाईन एक वस्तू खरेदी केली होती आणि ती खरेदी ज्या ठिकाणी मला डिलिव्हर झाली, मी हातात घेणार त्या क्षणातच मला एक कॉल आला आणि त्या कॉलवर मला विचारलं की RAKESH DESHMUKHच का? तर थोडासा अलर्ट झालो, कारण आपण आता अलर्ट पाहिजे. अलर्ट राहिल्यानंतर नाही, मी त्याचा RAKESH DESHMUKHचे वडील बोलतोय, बाबा बोलतोय. बरं, तुम्हाला जे आता जे डिलिव्हरी झालेलं आहे, जे वस्तू रूपी काय असेल ते, तर त्याच्यामुळे तुमचा त्या ठिकाणी एक नंबर लागलेला आहे आणि त्या नंबरमध्ये तुम्हाला अशी अशी अमाऊंट अशी सांगतात ना, तर त्याच्यामुळे नक्कीच काही जणांना खरं वाटेल. आज प्रत्येकाला आशा असते, त्याच्यामुळे त्या आशेपोटी त्याला खरं वाटतं आणि त्याच्यामुळे तो अडकला जातो. त्याच्यानंतर मी त्या सर्व गोष्टीला त्याला त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु बघा त्यांनी त्या ठिकाणी मला फोनवरून शिवी दिली. अर्थात त्याला बोललो, ती जी शिवी दिली ना, तुझं माझ्या समोर असताना तू तू मैमै तुझी झाली असती माझ्या जर समोर असता तर. परंतु असो, अशा गोष्टी घडतात. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सर्व ऑनलाईनच्या जमान्यात ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. बघा, यंत्रणा यंत्रणाच्या ठिकाणी काम करत असतात, परंतु ज्याचं जळतं त्यालाच कळतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर राहण्यासाठी आपण खूप अलर्ट राहणं गरजेचं आहे. आज ऑनलाईन असेल, डिजिटल असेल, हे ए आय ए आयचं जर आता तर एवढं कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून हे जे काही तंत्रज्ञान आता विकसित झालेलं आहे, अर्थात फायद्याचं पण आहेत, पण ते तेवढेच तोटेही सहन करावे लागतात. आज आपले account, Aadhaar card, PAN card एका ठिकाणी लिंक झालेले आहेत. त्या लिंक असल्यानंतर आज बघा, आपले पाल्य जर असतील त्या पाल्यांना काय पाल्य करत आहे त्याकडे लक्ष द्या. तो मोबाईलमध्ये ॲपच्या माध्यमातून काही काही खेळत नाही का, कुठला गेम खेळत नाही का, जो खेळत असेल तर ते पैशा स्वरूपी असेल का, ते पैशा स्वरूपी असेल तर तो अकाउंट नंबर त्यांना कनेक्ट आहे का, आपले पैसे जातात का, वेळोवेळी तुम्ही ह्या गोष्टी अलर्ट राहा, जेणेकरून भविष्यात जे संभाव्य धोके आहेत त्यातून तुम्ही दूर राहाल. ह्या सगळ्या गोष्टीची तुम्हा आम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांनी. आणि बघा, दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता बघा, जसं ज्या पद्धतीने आधुनिक भारताची वाटचाल सुरू आहे, नवनवीन तंत्रज्ञान विकसित होत आहेत आणि साधारणपणे आपल्या प्रत्येकाला वाटतं की आपणही अपडेट राहणं गरजेचं आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी पण अपडेट राहा, जरूर राहा, नवीन नवीन गोष्टी शिका, परंतु हे शिकत असताना त्याची जी तोटे आहेत ते तोटे बघा आणि एक एक एका पद्धतीने आपण हे जे डिजिटल असेल, ऑनलाईन असेल, हे व्यवहार असेल त्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. हा जर व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल, हे जे मी काय जे सांगितलेलं आहे हे जर तुम्हाला जर पटला असेल तर नक्कीच इतरांना शेअर करा, लाईक करा आणि विशेष करून ही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी विशेष काळजी घ्या. धन्यवाद.